मात्र जर्सी क्रमांक दहा पुन्हा एकदा मैदानात आचरण केला जातोय. पाच विरुद्ध एक आक्रमण करताना दोन एक दोनची व्यूहरचना आहे. बोनस ऑफ आहे. अशा वेळेला थोडीशी दमछाक होणार, कारण अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण आहे. थोडासा लेफ्ट कॉर्नर टिपण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र अनसक्सेस होतोय आणि पुन्हा एकदा आपला मानस बदलून आपल्या प्रांगणाच्या दिशेने सुखरूप परततोय. त्याला दाद देण्यासाठी बजरंग निवे बुद्रुक संघाचा बहारदार चढाईपटू पुन्हा एकदा पाचारण केला जातोय. फुल हाऊस फुल हाऊस संघासमोर ओ एम के करबेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी मात्र एक जबरदस्त डिफेन्स आणि ऑफेन्स मध्ये कामगिरी करणारा बहारदार चढाईपटू शूटिंग ब्लॉक मध्ये परततोय आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय ओ एम के करबेळेसाठी. दरम्यान रेड मार्कवर असेल आशिष पिंट्या देवळे सारखा एक बलाढ्य असा चढाईपटू आणि त्याला एक जबरदस्त अशी साथ देत असतो. कित्येक मैदानावर चांगला चतुरस्त्र खेळ दाखवत असतो आशिष देवळे, जर्सी क्रमांक तीन.
टायमर घड्याळावर सुद्धा लावला गेलाय त्याच्या तांत्रिक अडचण असल्यामुळे.
जी चढाईपटूला मर्यादित तीस सेकंदांची वेळ दिलेली असते. थोडंसं बाजारमध्ये मध्ये तांत्रिक बिघाड होतोय, तर मित्रांनो मोबाईलमध्ये काउंटडाऊन सुरू आहे. तीस सेकंदांचं लक्ष असू द्या, दोन्ही संघ समजून घ्या. थोडंसं तांत्रिक बिघाड आहे, मात्र त्या ठिकाणी घड्याळ लावलं गेलं मोबाईलमध्ये तीस सेकंदांसाठी. दरम्यान पुन्हा एकदा प्रत्युत्तर असेल जर्सी क्रमांक दहा इशारा दिला गेलाय तिसऱ्या चढाईचा. प्रो कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई, ज्याला आपण म्हणतो की सलग दोन निष्फळ चढाई झाल्यानंतर चढाईपटू चढाईपटूला तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावा लागतो आणि अशा प्रकारचं आक्रमण असताना भरोसा टाकला गेलाय जर्सी क्रमांक दहा वर अँकर होल्ड, एक जबरदस्त ब्लॉक लावला गेला आणि तो सक्सेस होतोय. पुन्हा एकदा ट्रॅकाच्या माध्यमातून एक गुण जातोय बजरंग निवे बुद्रुक संघासाठी. पुन्हा एकदा प्रत्युत्तर असेल जर्सी क्रमांक तीन. या आधीच्या चढाईमध्ये ज्याला जेरबंद केला गेला होता, शूटिंग ब्लॉक मध्ये परतवला होता, तोच चढाईपटू पुन्हा एकदा रेड मार्कवर पाचारण केला जातोय. एक जबरदस्त असा रनिंग टच करण्याचा प्रयत्न होता, मात्र कोणत्याही प्रकारे संधी देत नाहीये ओ एम के करंबेळे संघ. त्याला प्रत्युत्तर असेल पिंट्या देवळे. या आधीच्या चढाईमध्ये लेफ्ट कॉर्नर अचूक टिपला होता, शूटिंग ब्लॉक मध्ये परतवला होता आणि या चढाईमध्ये देखील एक जबरदस्त उत्तम खेळ करण्याचा मानस पिंट्याकडे बघितल्यानंतर आपल्याला कळतो. उत्तम अशा आकर्षक चढाया पिंट्याच्या माध्यमातून कित्येक मैदानावर आपण पाहिले आहेत आणि मी त्याचा साक्षीदार आहे. दरम्यान एम टी रेडने आपल्या प्रांगणात सरकतोय. दरम्यान पुन्हा एकदा बजरंग बुद्रुक संघाकडून तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेलाय, भरोसा टाकला गेलाय एका बहारदार चढाईपटूवर. एखादा गुण घ्यायचा अथवा शूटिंग ब्लॉक मध्ये परतायचा आहे आणि अशा स्वरूपाचं आक्रमण असताना पुन्हा एकदा दिनादिशेजवळ सुंदर असं रनिंग किक करण्याचा प्रयत्न होता. सात नंबरवर लक्ष केंद्रित करत होता आणि पुन्हा एकदा या ठिकाणी थोडंसं चूक होते. जर्सी क्रमांक चार शूटिंग ब्लॉक मध्ये जातोय, मैदानाच्या बाहेर जातोय.
सामना तीन तीन गुणफलकावर एक्साइटिंग मॅच आतापर्यंतच्या झालेल्या वेळेमध्ये आपण बघतोय. दरम्यान रेड मार्कवर असेल आशिष, स्वतःच्या होम ग्राउंडवर बोनस अटेंड करण्याचा आशिषचा प्रयत्न होता. पंचांचं लक्ष वेधून घेतलं जात आहे. सुंदर असा खेळ आशिषच्या माध्यमातून कित्येक मैदानावर आपण बघतोय आणि कोणताही धोका नाहीये, कारण कबड्डीमध्ये जेवढं गुणांकनाला महत्व असतं तेवढ्या एम्प्टी रेड देखील महत्वाचे असतात. चढाईपटू अष्टावधानी असावा. तो ज्या वेळेला समोरच्या संघामध्ये समोरच्या प्रांगणामध्ये चढाईसाठी सज्ज होत असतो त्यावेळेला त्याला आपल्या प्रांगणातील स्थिती ज्ञात असणं गरजेचं असतं. आपण किती गुणांनी आघाडीवर अथवा पिछाडीवर आहोत याचं भान ठेवून कळणं गरजेचं असतं आणि ते स्किल आशिष आपण बघतोय. दरम्यान बजरंग निवे बुद्रुक कडून पुन्हा एकदा आक्रमण होताना एम्प्टी रेड. दरम्यान पिंट्या, पुन्हा एकदा पिंट्या आणि पिंट्यासाठी इशारा असेल do or die. आणि अचूक जर कोणाला टिपलाय तर जर्सी क्रमांक थर्टी फोर ला मैदानाच्या बाहेर परतवतोय. पुन्हा एकदा बजरंग निवे बुद्रुक कडून आक्रमण करताना तीन नंबरचा चढाईपटू ओ एम के करंबेळच्या प्रांगणामध्ये बघायला मिळतोय. ऍडव्हान्स ब्लॉक केला गेला. सावकाश सावकाश. दरम्यान पिंट्या यानंतरचा सामना असेल, लक्ष असू द्या. सक्सेसफुल चढाई करून पुन्हा एकदा आपल्या प्रांगणात सरकतोय. पिंट्याच्या माध्यमातून एक भरलेला खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. सुंदर असा खेळ पिंट्याकडून होतोय. चांगल्या प्रकारे योगदान देताना पिंट्या आणि त्याचा चमू बघायला मिळतोय. आता मात्र जबरदस्त आहे. सुंदर असा खेळ दोन्ही संघांदरम्यान. दरम्यान पुन्हा एकदा पिंट्या. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी आहे. केवळ दोन डिफेंडर आहेत, एक एक अंतरांतरावरचं विखुरलेलं क्षेत्ररक्षण आहे पिंट्यासाठी. आणि आता मात्र आपलं ध्येय अतिशय सहजतेने साध्य केलं पिंट्याने. एक गुण टिपत पुन्हा एकदा आपल्या प्रांगणात सरकतो. त्याला दाद देण्यासाठी जर्सी क्रमांक चार प्रापरण केला जातो. फुल हाऊस फुल हाऊस संघासमोर एक जबरदस्त खेळ करताना आपल्याला बघायला मिळतोय. तर या ठिकाणी ओ एम के करंबेळे संघ थोडीशी पोरका पिछाडीवर गेलेला संघ बघायला मिळतोय बजरंग निवे बुद्रुक. मात्र या सामन्यामध्ये परतायचं असेल तर दमदार खेळ करावा लागेल. आपल्या शूटिंग ब्लॉकमध्ये डिफेंडर्सना इन करायचं असेल तर एक चतुरस्र खेळ करावा लागेल. या चढाईपटूला मल्टी पॉईंट्स लावावे लागतील, अन्यथा थोडंसं आव्हान कठीण होत चाललंय ते बजरंग निवे बुद्रुक संघासाठी. कोणताही धोका नाहीये. एम्प्टी रेड असेल त्या ठिकाणी.